दिवसाच्या वेळेस मागील आठ दिवसांपासून पावसाने हजेरी लावलेली नव्हती. आज आलेल्या अचानक पावसामुळे शहरासह कर्णपुरा परिसरातील भाविक भक्तांची व व्यावसायिकांची तारांबळ उडल्याचे दिसून आले. या यात्रेत अनेक भाविक भक्त लाखोंच्या संख्येने उपस्थित होतात. व्यावसायिक आपापल्या इच्छेप्रमाणे छोटे मोठ्या वस्तूंची विक्रीची दुकाने लावतात. पक्की मजबूत कायमस्वरूपाची दुकाने नसल्याने तात्पुरत्या स्वरूपाच्या दुकानांमधून ही व्यावसायिक आपली नवरात्री निमित्ताने नऊ दिवस विविध वस्तूंची विक्री करतात. आज या अचानक आलेल्या पावसामुळे बहुतांश व्यावसायिकांची आर्थिक घट होण्याची शक्यता दिसत आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं दरवर्षी येतो.
काय दररोज दरवर्षी येतात? काय आईला साकडं काय घालतात?
सायला हे सगळ्या इकडे चांगला, यावर्षी चांगला पाऊस झाला, असंच दरवर्षी चांगला पाऊस होते. शेतकऱ्याला सुखात ठेव आणि शेतकऱ्याचं संकट दूर झाले पाहिजे.
काय सरकार कोणतं यावं असं वाटतं?
सरकार अं, कुणाचंही येवो, पण अं, या Maharashtra मध्ये गलिच्छ राजकारण झालं नाही पाहिजे. जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी अं, त्यांनी अं, सत्य द्यावं आणि अं, चांगलं काम करावं.
महिला सुरक्षित नाही सांगतात, महिला सुरक्षित नाही असं.
हा हा महिला सुरक्षेचं सगळ्यात जास्त प्राधान्य द्यायला पाहिजे आणि त्याच्यावर ठोस पाऊल उचलायला पाहिजे.
इथून घ्या ना सर, इथून घ्या ना, मग जा पलीकडे वाला.
जय भीमनगर.
दरवर्षी येतात.
हा, दरवर्षी.
काय आपल्या लाडक्या आईला काय साकडं घालाल? काय काय मागसाल?
काय मुलाला काही बाळ नाही, काय नाही, तर नवस मागायला आलो.
नवस मागायला आला ते नवसाला पावन होईल आई.
हा, होईल ना.
नक्की तुम्ही काय सांगाल?
तेच लाडक्या बहिणीच्या शुभेच्छा. भाऊ प्रसन्न होईल आई देवाला.
आई कुठं आला?
माझ्या मुलाचा पाळणा हरवला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे मुलाला आज वर्षीपर्यंत.
बर बर.
चोळी पातळ नेशीन देवीला.
बर बर. आईला साकडं घालण्यासाठी आला विचारा.
आ हा, पण आज वर्षीपर्यंत मुलाला मुलगा झाला पाहिजे, देवीला चोळी पातळ नेशी.
दरवर्षी येता का?